धाडस सामाजिक संघटना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. कालपासून मी आणि माझे सर्व सहकारी 5 आंदोलक राज्याच्या विस्तारित क्षेत्रातील महादेव, मल्हार, टोकरे आणि ढोर कोळी जमातीला एसटीचे प्रमाणपत्र व एसटीचे वैधता प्रमाणपत्र सुलभ पद्धतीने देण्याची अधिसूचना शासनाने काढावी या प्रमुख मागणीसाठी उपोषणाला आमरण अन्नत्याग उपोषणाला बसलेलो आहे. आज आमचा दुसरा दिवस आहे, परंतु प्रशासनाने कोणतीही दखल आमची घेतलेली नाही. आमचे आंदोलक जे आहेत या आंदोलकांची तब्येत ढासळत चाललेली आहे. शासनानं त्वरित आमच्या या मागणीकडे लक्ष देऊन आम्हाला न्याय द्यावा अशी मी विनंती या निमित्तानं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना करतो आहे. आदिवासी आमदारांच्या दबावाला बळी पडून तुम्ही आमची हत्या करू नका. आमचे संविधानिक हक्क तुम्ही हिरावून घेतल्यामुळे आमच्या मुलाबाळांच्या, आमच्या लेकरांच्या उच्च शिक्षणाच्या सगळ्या वाटा बंद झालेल्या आहेत. त्यामुळे आम्हाला जात प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र सुलभ पद्धतीने दिलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जे घटनेमध्ये आरक्षण दिलेलं आहे तेच आरक्षण आम्ही तुम्हाला मागत आहोत. आमच्यासाठी नव्यानं काहीही करायची गरज नाही, का तर आमची लोकसंख्या गृहीत धरून 25 आमदार घेतलेले आहेत. आमची लोकसंख्या गृहीत धरून 4 खासदार निवडून येतात. आमची लोकसंख्या गृहीत धरून 9.35% प्रमाणे फंडाची तरतुदी केली जाते आहे. त्यामुळे आम्हाला आरक्षण दिल्यानंतर तुमच्या अर्थ खात्यावरती कोणताही लोड येत नाही. एक साधं एक परिपत्रक काढून तुम्ही आम्हाला न्याय देऊ शकता. तर सरकारनं त्वरित लक्ष द्यावं आणि माझ्या समाज बांधवांना मी या तुमच्या माध्यमातून विनंती करतोय, हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी हजारोंच्या संख्येनं उद्यापासून या आंदोलन स्थळाला भेट द्यावी आणि आमचं जे मनोबल आहे हे मनोबल उंचवावं आणि संविधानिक हक्क मिळाल्याशिवाय कोणत्याही परिस्थितीमध्ये मी आणि माझे 4 आंदोलक हे आंदोलन माघार घेणार नाही. प्रसंगी बलिदान द्यावं लागलं तरी हरकत नाही, परंतु या जागेवरून उठणार नाही.